नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण तसेच भोकर, मालेगाव, वाशिम, अमरावती या बाजार समितीचे आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार आठशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एक आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे बावन्न नऊ हजार आठशे सत्तावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघा शेतकरी मित्रांनो, अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे सात हजार ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार चाळीस चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल.